नमस्कार मैत्रिणींनो, Mix Events या चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवीनच लेटेस्ट आलेले सूर्य शोभा मंगळसूत्रांचे काही कलेक्शन. यामध्ये काही जी मंगळसूत्र आहे ती सिंगल वाटीमध्ये तर काही दोन वाट्यांमध्येही मंगळसूत्र आहेत. छान मंगळसूत्र आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. समोरही सुद्धा वेगवेगळे डिझाईन आहेत. मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला प्लीज सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.